तो चांगल्या मानसाला केव्हा चांगली बायको भेटतच नाही. कोणी बघा, जे लय पिदाडा असेल, लय पिदाड, त्याच्या बायका लय चांगल्या, लय माणुसकीच्या, लय आपुलकीच्या. आणि चांगल्या बाय माणूस असेल त्याच्या बायका बघा फक्त धड तोंड असत, लय वक्त असत. घरी गेलं तरी वक्त, दारात तरी वक्त, नुसतं वक्त. घरी वाढून दे ना, हात नाही तर का कपडे धुयावर ना, कपडे त्या बनणार का? अवघड आहे. आणि बघा, रात्रीच्या बारा वाजता जरी पिदाड आलं, घरात कुठं सापडना गेलं पिदाड, तर बाई त्याला शोधून आणते. आमचे दिसलेत का हो? आमच्या दिसले काय? बाया आपल्या नवऱ्याचं नाव घेत नाहीत बा. पहिल्या काळच्या बाया नवऱ्याचं नाव घेत गेले का नाही? आताच्या सोडते, पण काही काय बाया आमच्या इथे दिसलेत का हो? त्याला बाई शोधून आणते. त्यानं जर लई पिली त्याला म्हणजे पिंट्याचे पप्पा, अवय पिंट्याचे पप्पा खाना वेळ थोडं तुम्हाला माहिती शपथ नाही खान मी तुझ्या हात खात नाही. बघा दारुड्या खायना गेलं बाई, खाना खाना तुम्हाला माही शपथ आहे का? बाई खात नाही, खात तिच्या हातचं खात नाही. तो काय करते, अंगणामध्ये असते म्हैस आणि म्हैसच्या बाजूला जाऊन झोपते. तर लय चालून दारू पिली असते, म्हैशीच्या बाजूला बसलं झोपते. बायको कवाड लावून घेते ते त्या म्हशीजवळ, त्याच्या असं थोडं थोडं हात हात जाता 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 हात जाते असा म्हशीच्या शेपटीवर. लावून द्या गंगे, तू रोज गुजरा घालायची, आज यांनी कशी काय खाल्ली? त्या म्हशीला बोलते. असं इतकं पेदाळ बायको गुन्हा नाही घेते, म्हणजे म्हशीला बोला बोलते. पुन्हा ऐकून तिकून त्या जवळ येते, म्हणते आहे तुला मी कधी म्हणतो जेवायला वाढ, जेवायला वाढ, जेवायला वाढ. हा तू आज कवा शीज भाकायची नाही. आणि ते म्हशीचे शेण होतं बाजूला, त्या शेणावर हात जाते, म्हणजे आज तू कसं काय गरम गरम माझ्यासाठी शिरा वाढून ठेवला. त्यानं कच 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 ते म्हशीचं शेण खाल्लं. म्हशीचं शेण थोडं पचते त्याला. मग जसं शेण खाल्लं तसं उलट्या करायला, त्यानं उलट्या केल्या. तिकून एक पीस कुत्रा आलं, कुत्री आली, कुत्रे एकूण चालायला, कुत्री एकूण चालायली, कुत्रे एकूण चालायला, कुत्री एकूण चालायली. तेव्हा त्या कुत्रीला म्हणते, गंगे तुम्ही किती पप्प्या घेतल्या, तुम्ही किती मुके घेतले, आज मी तुझ्या हात खात नाही म्हणजे खात नाही. असे पेदाडे.